नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आमचं स्पष्ट मत हे आहे की जसं दारूबंदी आहे जिल्ह्यामध्ये ती फक्त कागदावर आहे, त्याची अंमलबजावणी कुठंच होताना दिसत नाही आहे. त्याच्यामुळं आणि देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र देऊनसुद्धा त्याच्यामध्ये कुठंच अजूनपर्यंत काहीच कारवाई, कुठलीच अंमलबजावणी दारूबंदीची जिल्ह्यामध्ये झालेली नाही आहे. अशा याच्यामुळं एक नैराश्य भावनेतून मी ते स्टेटमेंट केलं होतं की तुमच्याकडनं जर संपूर्ण जिल्ह्यामध्ये दारूबंदी जर होत नसेल तर ज्या गांधीजींच्या नावावर ही दारूबंदी आहे, गांधींचा जिल्हा म्हणून दारूबंदी आहे, कमीत कमी त्यांचा आश्रम परिसर सेवाग्राम आणि विनोबाजींचा आश्रम परिसर म्हणजे पवनार, कमीत कमी एवढा एरिया जरी आपण दारूबंदी मुक्त करा, करायचं असेल तर पूर्ण जिल्हा करा, होत असेल तुमच्या, पण होत नाही आहे हे वास्तव आहे. त्यामुळं कमीत कमी ज्या गांधीजींच्या नावावर, ज्या विनोबांच्या नावावर दारूबंदी या जिल्ह्यामध्ये आहे, कमीत कमी तेवढा त्यांचा आश्रम परिसर तरी तुम्ही सिक्युअर ठेवा, ही मागणी त्या त्यानिमित्तानं केली.
आपण अमित शहाकडे सुद्धा मागणी केली.
हा, अमित शहा साहेबांकडे मागणी केली होती, पण काहीच अंमलबजावणी झाली नाही. देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र देऊन असं वाटलं होतं की काही ना काहीतरी फरक पडेल, पण कुठलीच कारवाई झाली नाही. आज जवळपास चार महिन्यापेक्षा जास्त कालावधी होतो आहे या सर्व पत्र देऊन वगैरे. त्यामुळे आता पुन्हा एकवीसला अधिवेशन चालू होतं आहे, पुन्हा स्मरणपत्र माननीय गृहमंत्र्यांना देऊ. आता वास्तविक पाहता स्टेटचा विषय आहे, इथं पालकमंत्री जे आहेत त्यांच्याकडे गृह खातं आहे, त्यांनी जरी सिरियसली या प्रकरणामध्ये जर लक्ष घातलं तर बऱ्याच अंशी अंकुश ते आणू शकतात या परिस्थितीवर. परंतु तो अंकुश आणण्यामध्ये सुद्धा पालकमंत्री कुठेतरी फेल्युअर ठरले आहेत असं मी समजतो. त्यामुळे एक तर पालकमंत्र्यांनी सुद्धा लक्ष घाला.
अमित शहानी काही आश्वस्त केलं होतं का?
भाऊ
त्यांनी सांगितलं होतं की बिलकुल आम्ही बघू या प्रकरणामध्ये, त्याच्यामध्ये दारूबंदी पण होती आणि स्पेशली एम डी सारखे जे आज एम डी जी खुलेआम मिळ मिळते आहे जिल्ह्यामध्ये, आणि या एम डीमुळं अनेक मुलांचे जीवन आज म्हणजे बर्बाद होताना आपण बघतोय. अतिशय व्हायलंट होऊन जातात मुलं एम डी घेतल्यानंतर, क्राईम वाढतो आहे. त्याच्यामुळं ही जी परिस्थिती आहे ती समाजाच्या दृष्टीनं आणि आपल्या गांधी जिल्ह्याच्या दृष्टीनं काही भूषणावह परिस्थिती असं नाही. त्यामुळं स्ट्रिक्टली ॲक्शन याच्यामध्ये प्रशासनानं घ्यावी अशी अपेक्षा करतो. अमित शहा साहेबांनी लक्ष घालावं, जिल्ह्याचे पालकमंत्री आहे ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांनी लक्ष घालावं.
भाऊ आपण महाविकास आघाडीचे अ, खासदार आहात आणि आपण अ, मागणी केल्यामुळे गांधीवाद्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे, तर काय सांगाल?
नाही, गांधीजी हे सत्याचे पुजारी होते. गांधीजी सत्याचे पुजारी होते. गांधीजी नेहमी सत्याचा स्वीकार केला आहे. त्यामुळे जे सत्य आहे ते ते मी आपल्या माध्यमातून मांडतो आहे. आणि मी असं म्हटलंच नाही की तुम्ही दारूबंदी उठून टाका जिल्ह्यातली. आमचं पहिलं म्हणणं आहे की दारूबंदीची अंमलबजावणी काटेकोरपणे करा.
पण तुमच्याकडनं जर होतच नसेल तर कमीत कमी ज्या गांधीजींच्या नावावर आपण जिल्ह्यामध्ये दारूबंदी केली आहे, कमीत कमी त्यांचा सेवाग्रामचा आश्रम परिसर एवढा तर कमीत कमी तुम्ही सिक्युअर करा. तुमच्याकडनं जिल्हा होत नाही, जिल्हा तुमच्याकडनं सांभाळणं होत नाही हे वास्तव आहे. त्यामुळे जिल्हा सांभाळणं होत नसेल तर कमीत कमी तुम्ही तो परिसर, सेवाग्रामचा परिसर आणि पवनारचा परिसर एवढा तर कमीत कमी सिक्युअर करा. कारण की तुमच्याकडे जर होत नसेल तर याच्यापेक्षा दुसरा पर्याय काय आहे? त्यामुळे ही मागणी केली होती. आणि नैराश्यामधून आलेलं माझं स्टेटमेंट होतं ते की देशाच्या गृहमंत्र्याकडे जाऊनसुद्धा काहीच होत नाही, त्यामुळे नैराश्यामधून आलेलं माझं स्टेटमेंट होतं.
Okay.
Thank you.